लातूर जिल्हाधिकारी यांच्या निवासस्थानी मध्यरात्री अवतरले नागराज. मोठ्या शिताफीने ज्येष्ठ सर्पमित्र नेताजी जाधव यांनी केले जेरबंद. लातूर दिनांक पाच एप्रिल. जिल्हाधिकारी सौ वर्षा ठाकूर घुगे यांच्या लातूर येथील शासकीय निवासस्थानी दिनांक पाच एप्रिलच्या मध्यरात्री पावणे एक वाजता इंडियन स्पेक्टेकल्ड नाजा नाजा म्हणजेच भारतीय नाग जातीचा साप आला होता. तो जिल्हाधिकारी यांच्या निवासस्थानी असलेल्या बागेतील हिरव्या गवतावरून आपले भक्ष्य शोधत असताना मांजराने त्याला पाहिले. तेवढ्या त्या दोघात भांडण लागले. हे पाहून रात्रपाळीसाठी असलेले सुरक्षा रक्षक पोलिसांची नजर पडली. त्यांनी मांजरीला बाजूला केले. तेवढ्यात तो नाग आपली सुरक्षेची जागा शोधून झाडांच्या पाचोळ्यात दडला. दरम्यान सुरक्षा रक्षक पोलीस संतोष जाधव यांनी सर्पमित्रांना फोन करत होते, पण संपर्क होत नव्हता. तेव्हा मराठवाड्यातील ज्येष्ठ सर्पमित्र नेताजी जाधव यांना फोन केला. त्यांनी तात्काळ प्रतिसाद देत घटनास्थळावर पोहोचून मोठ्या शिताफीने त्या नागाला पकडून जेरबंद केले आहे. सध्या कडक उन्हाळा आहे. हिवाळ्यातील कडक थंडी साप खूप काळ निद्रावस्थेत जातात. त्यानंतर सुरू झालेल्या उन्हाळ्यामुळे ते दिवसा भक्ष्य शोधण्यासाठी बाहेर पडत नाहीत. भुकाजलेले शीत रक्ताचे साप रात्री थंडी थंड तापमानात बाहेर भक्ष्याच्या शोधात येतात. हा भारतीय हा साप भारतीय नाग असून याच्या दंशात सोडलेल्या द्रव्यात विविध प्रथिने असतात. याची तीव्रता जास्त असल्यामुळे दंशातून थेट रक्तात गेल्यावर परिणाम करतात. पण याची तीव्रता कमी करून पाण्यातून प्राशन केल्यास पचन संस्थेचे कार्य सुधारते, अशी माहिती सर्पमित्र नेताजी जाधव यांनी दिली आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.